आज उमरी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये शेत एका शेत शिवाऱ्यामधील विहिरीमध्ये आम्हाला दोन बॉडी आहेत अशा माहिती मिळाली त्यावरून आम्ही शोध घेतला असता तिथे दोन बॉडीचा शोध चालू आहेत घटना थोडक्यात अशी आहे की संबंधित मुलगी जी आहे ती लग्न झालेली असून ती तिच्या नवऱ्याच्या गावी राहत होते आणि मुलगा जो आहे तिच्या माहेरच्या गावचा आहे आणि तो तिला भेटण्यासाठी तिच्या गावी गेलेला होता आणि हीच तिच्या घटना तिच्या घरच्यांना कळाल्यानंतर तिच्या माहेरचे लोक गेले आणि त्यांनी त्यांना वापस घेऊन येताना रस्त्यातच मारलं आणि विहिरीमध्ये टाकलं असं थोडक्यात माहिती आम्हाला मिळालेली आहे आणि सध्या मुलीची बॉडी मिळालेली आहे आणखी मुलाची बॉडी मिळालेली नाही पुढील घटनेचा जे आहे ते तपास आणखी पोलीस करत आहेत या सध्या तरी तीन आरोपी आहेत आणि ते ताब्यात आहेत आणि पुढील अधिक तपास चालू आहे प्रेम प्रकरणातूनच घडली असं हां बोला मुलीनं सर फोन करून त्याला बोलवून घेतली आणि माझा माल मुलगा गेला तिथे गेल्याच्या नंतर त्याला पकडलं पकडल्याच्या नंतर माझ्या मुलानं त्याच्या मित्राला फोन केला महेंद्रला महेंद्र मला फोन केला की तुमच्या मुलाला असं मुला असं पकडलं लगेच मी आणि पकडलं त्याला आपली माणसं घेऊन या काय ते मिटून घेऊन हे करू मग मी माझ्या माणसाकडे आलो आणि असा अशी घटना झाली आहे आपण गोळीवाला जाऊ आम्ही निघाल्या मग तिथून आम्ही जाण्याच्या अगोदरच त्याला तिथून गायब केलं माझ्या एका भावानं तिथे एक आमच्या सासरवाडी आहे त्याची तिथं होता ती मला फोनवर सांगला की असं असं झालं याला इथून घेऊन गेलेत मानहार करून घेऊन गेलेत आणि असा पानधान रस्त्यानं इकडून शेता शेतानं घेऊन चाललेत नाही आम्ही इकडून चले म्हणून आम्ही बी तिकून मधूनच आल्या आम्हाला घटले नाही मग हुडकून हुडकून आम्ही शेवटी थोडं समोर गेल्यावर मग माणसं दिसली आम्हाला की असं असं झालं म्हणून तिथं आम्हाला कळलं की असं मारून टाकलं म्हणायचं काय झालं हां पाहिले आम्ही काहीच पाहिलं नाही फक्त चर्चाच ऐकलं तिथं हिरेमध्ये मारून टाकलं म्हणून नेमकं तिचं लग्न झालं होतं मुलीला गोळे गोळा तर एक वर्ष झालं एक वर्ष झालं आता ह्याच्यानंतर काय मुलगी फोन करत होती काय होती आम्हाला माहित नाही सर हे आजच कळलं मुलाला बो बोलून घेतली म्हणायचं म्हणजे तिथं तिथं गेल्याच्या नंतर फोन आल्यावरच कळलं की माझा मुलगा तिथं गेला म्हणायचं काय वगैरे काय आता मागणी काय आता काय मागणी सर आम एकतर माझ्या मुलाचं वय अठरा झालेली नाही सोळा सतरा वर्षाचा मुलगा आहे माझा न्याय भेटाव कोण कोण मारला काय झालं वडिलानं पोरीच्या वडिलां आणि ती तिघा बाप लोकांना मारले मारुती सुरणे लक्ष्मण सुरणे आणि महादेव सुरणे बरोबर मुलगी काही प्रेग्नेंट वगैरे होत नाही काहीच नाही